नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकरी उत्पादक कंपनीला कुठले कुठले कायदे लागू असतात आणि त्या कायद्याअंतर्गत त्यांना कुठले पाठपुरावे करावे लागतात या सगळ्या गोष्टींची माहिती घेणार आहोत. त्यामुळे ज्या शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत आणि ज्यांना शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणी करायची आहे अशा प्रत्येक व्यक्तीने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, जेणेकरून त्यांना शेतकरी उत्पादक कंपनीला कोणते कोणते कायदे लागतात यांच्याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती होईल. तर मग चला एक एक करून सगळ्या गोष्टी आपण समजून घेऊयात. लक्षात घ्या, शेतकरी उत्पादक कंपनी हा एक व्यवसाय आहे, हा एक बिझनेस आहे ज्यामध्ये सगळे शेतकरी एकत्र येऊन त्यांचा उद्योग-व्यवसाय सुरू करतात आणि त्याच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना काय फायदा होईल यावर ते काम करतात. इतर व्यापारी आणि उद्योजकांना ज्या पद्धतीने त्यांचा व्यवसाय सुरू करताना जे काही नियम अटी लागू आहेत त्या सगळ्या गोष्टी शेतकरी उत्पादक कंपनीला लागू आहेत. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची सवलत नाही आहे, कुठल्याही प्रकारची सूट नाही आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे आमची शेतकऱ्यांची कंपनी आम्हाला या बाकीच्या गोष्टींची काय बघायची गरज, असं करून चालणार नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी समजून घेणं प्रत्येक कंपनीच्या संचालकाला, CEOला आणि त्याच पद्धतीने ज्यांना भविष्यात कंपनी नोंदणी करायची आहे अशा प्रत्येक व्यक्तीला आवश्यक आहे. जर त्यांनी ते नाही समजून घेतलं तर याचा परिणाम म्हणून प्रत्येक शेतकरी उत्पादक कंपनीच्या संचालकाला म्हणजे संचालक मंडळाला या कायद्याअंतर्गत जे काही दंड, पेनल्टीज, लेट फीज आहेत ती आधी कंपनीला बेअर करावे लागतील आणि जर कंपनी त्यासाठी सक्षम नसेल तर संचालकांची ती वैयक्तिक जबाबदारी असेल की त्यांनी ते दंड आणि लेट फीज या भरल्या पाहिजेत, पे केल्या पाहिजेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टी काळजीपूर्वक समजून घ्या. शेतकरी उत्पादक कंपनीला लागू असणारा पहिला कायदा आहे साहजिकच कंपनी कायदा. म्हणजे शेतकरी उत्पादक कंपनी ही कंपनी कायद्याअंतर्गतच नोंदणी झाली असल्याने कंपनी कायद्याअंतर्गत लागू असलेले सगळे नियम त्यांना लागू आहेत. त्यानुसार त्यांना दरवर्षी ऑडिट करणं आवश्यक आहे, ॲन्युअल कंप्लायन्स करणं आवश्यक आहे. कंपनीच्या संचालकांनी दरवर्षी डीन KYC करणं हे आवश्यक आहे. या सगळ्या गोष्टींचे वेळोवेळी पूर्तता करणं शेतकरी उत्पादक कंपनीला आवश्यक आहे आणि जर ते हे नाही करू शकलं तर त्यासाठी दंड, पेनल्टीज ह्या खूप हेवी आहेत, मोठ्या आहेत. कंपनी कायद्यानुसार संचालक मंडळाची सभा घेणं, वार्षिक सर्वसाधारण सभा घेणं, या सगळ्या गोष्टींची पूर्तता करणं शेतकरी उत्पादक कंपनीला आणि पर्यायाने त्याच्या संचालकांना आवश्यक आहे. त्यामुळे कंपनी कायद्याअंतर्गत कुठले कुठले कंप्लायन्सेस करावे लागतात याचा पण एक डिटेल स्वतंत्र व्हिडिओमध्ये माहिती घेऊयास, परंतु कंपनी कायदा लागू आहे त्यानुसार कंप्लायन्स करावे लागतात, तुर्तास इतकं लक्षात घ्या. FPCला लागू असणारा दुसरा कायदा आहे इन्कम टॅक्स ॲक्ट, आयकर कायदा. यानुसार शेतकरी उत्पादक कंपनीने दरवर्षी इन्कम टॅक्सचं रिटर्न भरणं हे मॅन्डेटरी आहे, आवश्यक आहे.
शेतकरी उत्पादक कंपनीची अगदी कमी उलाढाल जरी असेल, तिचा तोटा झाला असेल तर तो कॅरी फॉरवर्ड करण्यासाठी त्यांनी इन्कम टॅक्स रिटर्न भरलं पाहिजे. नफा झाला असेल तरी त्यावर इन्कम टॅक्स भरण्यासाठी त्यांनी इन्कम टॅक्स रिटर्न हे भरलं पाहिजे, हे आवश्यक आहे. जर शेतकरी उत्पादक कंपनीची 1 कोटीपेक्षा जास्त आर्थिक उलाढाल असेल, अशावेळी त्यांनी इन्कम टॅक्स कायद्यानुसार ऑडिट करणं हे सुद्धा आवश्यक आहे. त्याच पद्धतीने इन्कम टॅक्स कायद्याअंतर्गत TCS म्हणजे tax collection at source, TDS tax deducted at source या पद्धतीने ॲडव्हान्स टॅक्स पेमेंट करणं, या सगळ्या गोष्टीसुद्धा शेतकरी उत्पादक कंपनीला लागू आहेत. त्यांनी त्या वेळोवेळी पूर्तता केल्या पाहिजे. याची पूर्तता जर वेळेवर झाली नाही तर त्यासाठी दंड, पेनल्टीज याच्या प्रोव्हिजन्स आहेत आणि त्या गोष्टी आपल्याला भविष्यात भरायला येऊ शकतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. आणि इन्कम टॅक्स कायद्यानुसार इतर जे काही नियम आहेत की जसं की एका व्यक्तीला एका दिवसात 10,000पेक्षा जास्त कॅश पेमेंट देऊ नये किंवा ॲडव्हान्स घेण्याबाबत 20,000पेक्षा जास्त कोणाकडून आपण कॅशमध्ये रोख स्वरूपामध्ये एका वर्षामध्ये पेमेंट घेऊ शकत नाही, यासारखे इतर जे काही नियम आहेत त्या सगळ्या गोष्टी समजून घेऊन त्या पद्धतीनेच आपले आर्थिक व्यवहार झाले पाहिजे, याबाबत आपण काळजी घेतली पाहिजे. शेतकरी उत्पादक कंपनीला लागू असणारा तिसरा कायदा आहे गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स म्हणजे GST, वस्तू आणि सेवा कर. जर आपली शेतकरी उत्पादक कंपनी काही सर्व्हिसेसमध्ये काम करत असेल, म्हणजे काही अवजार बँक भाड्याने देत असेल किंवा माती परीक्षण वगैरे यासारखे काम करत असेल तर त्यासाठी GST नोंदणी घेण्याची लिमिट आहे 20 लाख रुपये. आणि आपण काही गुड्समध्ये ट्रान्झॅक्शन करत असू, म्हणजे सीड, पेस्टिसाईड, फर्टिलायझर विकत असू किंवा आपल्या सभासदांकडून काही माल खरेदी करून इतर व्यापाऱ्यांना विक्री करत असू, मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसिंग करत असू, तर त्यासाठी आपली GST number घेण्याची, रजिस्ट्रेशन घेण्याची मर्यादा आहे 40 लाख रुपये. परंतु कधीकधी आपल्याला ही मर्यादा पूर्ण न करता सुद्धा त्याच्या आधीच आपल्याला GSTची नोंदणी घ्यावी लागते. GSTची नोंदणी घेतल्यानंतर त्यानुसार जे काही पूर्तता कराव्या लागतात, जसं की आपल्याला प्रॉपरली GSTचा इन्व्हॉइस बनवणं, त्याच पद्धतीने दर महिन्याला GSTचं रिटर्न भरणं, त्यानुसार GSTचं पेमेंट करणं, GSTच्या नियमानुसार आपल्या बोर्डवर स्वरूपामध्ये जिथे दिसेल अशा ठिकाणी GSTचा नंबर लिहिणं, अशा बऱ्याच GST कायद्याअंतर्गत जे काही कंप्लायन्सेस करावे लागतात ते शेतकरी उत्पादक कंपनीला लागू आहेत आणि त्यांनी ते वेळोवेळी कंप्लायन्सेस केले पाहिजे. शेतकरी उत्पादक कंपनीला लागू असलेला पुढचा कायदा आहे व्यवसाय कर म्हणजे प्रोफेशन टॅक्स. प्रोफेशन टॅक्सचं रजिस्ट्रेशन शेतकरी उत्पादक कंपनीची जेव्हा नोंदणी होते त्याचवेळी प्रत्येक शेतकरी उत्पादक कंपनीला मिळते आणि त्यानुसार दरवर्षी शेतकरी उत्पादक कंपनीने स्वतःचे 2500 रुपये प्रोफेशन टॅक्सचं पेमेंट केलं पाहिजे, हे आवश्यक आहे. त्याच पद्धतीने प्रोफेशन टॅक्स कायद्यानुसार शेतकरी उत्पादक कंपनीच्या संचालकांनी, हो सर्व संचालकांनी प्रत्येकी 2500 रुपये प्रोफेशन टॅक्स भरला पाहिजे, हे सुद्धा आवश्यक आहे. त्याच पद्धतीने आपल्याला त्यासोबत अजून एक रजिस्ट्रेशन मिळतं, profession tax registration certificate PTRC. यानुसार शेतकरी उत्पादक कंपनी अंतर्गत आपण CEOला पगार देत असू किंवा इतर काही एम्प्लॉईज असतील त्यांना पेमेंट करत असू तर यांच्या पगारातून दर महिन्याला प्रोफेशन टॅक्सची कपात करून ती पेमेंट करणं आणि त्याच्यासोबत रिटर्न भरणं हे शेतकरी उत्पादक कंपनीला बंधनकारक आहे. जर हे वेळेवर नाही केलं तर यासाठी पर रिटर्न 1000 रुपयेप्रमाणे दंड आहे.
त्यामुळे प्रोफेशन टॅक्सचे कंप्लायन्सेस प्रत्येक शेतकरी उत्पादक कंपनीने केले पाहिजे, ते आवश्यक आहेत, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. त्यानंतर शेतकरी उत्पादक कंपनीला लागू असणारे पुढचे कायदे आहेत ते म्हणजे कामगार कायदे, लेबर लॉस. त्यामध्ये प्रॉव्हिडंट फंड आणि ESIC हे दोन महत्त्वाचे आणि अत्यावश्यक कंप्लायन्स करणं ज्यांची गरजेचं आहे असे हे दोन कायदे आहेत. शेतकरी उत्पादक कंपनीची जेव्हा नोंदणी होते त्यावेळेस प्रत्येक शेतकरी उत्पादक कंपनीला इतर जसं पॅन टॅन वगैरे या सगळ्या गोष्टींची नोंदणी मिळते. त्याच पद्धतीने सोबत आपल्याला प्रत्येकाला एक प्रॉव्हिडंट फंडाचं आणि ESICचं हे दोन्ही रजिस्ट्रेशन कंपल्सरी मिळतातच. आपली इच्छा असली नसली, आपण त्यासाठी वेगळं ॲप्लिकेशन केलेलं असलं किंवा नसलं तरीसुद्धा आपल्याला ही रजिस्ट्रेशन मिळतात. आणि ती रजिस्ट्रेशन मिळाल्यानंतर त्यानुसार जे काही कंप्लायन्स करावे लागतात ते आपल्याला बंधनकारक होतात. त्यामुळे दर महिन्याला आपल्या कर्मचाऱ्यांच्या पगारातून PF आणि ESICची कपात करणं, त्यात एम्प्लॉयर्सचं कॉन्ट्रीब्युशन म्हणजे शेतकरी उत्पादक कंपनीचं कॉन्ट्रीब्युशन त्यामध्ये टाकणं, दर महिन्याला त्याचं रिटर्न आणि चलन भरणं, या सगळ्या गोष्टी शेतकरी उत्पादक कंपनीला लागू आहेत. त्यानुसार इतर Maharashtra labour welfare act, minimum wages act किंवा इतर जे लेबर रिलेटेड कायदे आहेत त्यानुसार जर आपल्या शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये कामगारांची, कर्मचाऱ्यांची संख्या असेल तर ते सुद्धा आपल्याला लागू होतात. त्यानुसार आपण त्यांचे कंप्लायन्स करणं, त्यांचं पेमेंट करणं, रिटर्न भरणं या सगळ्या गोष्टी आपल्याला लागू होतात. शेतकरी उत्पादक कंपनीला लागू होणारा पुढचा कायदा म्हणजे MSME act. जर शेतकरी उत्पादक कंपनी ही ट्रेडिंग करत असेल किंवा मॅन्युफॅक्चरिंग करत असेल अशा वेळी तिला MSME कायदा लागू होतो. इथे घाबरू नका, या कायद्याअंतर्गत आपल्याला कुठल्याही कंप्लायन्स करायची गरज नाही आहे. फक्त याचं रजिस्ट्रेशन आपल्याला घ्यावं लागतं. म्हणजे आपण उद्यम रजिस्ट्रेशन जे काढतो तेच हे MSME registration. याची फक्त आपल्याला नोंदणी घ्यावी लागते आणि दरवर्षी ते अपडेट करून घ्यायचं. हां, आपण ते अपडेट करायचं विसरलो, राहून गेलं तर याच्याने कुठं मोठं आभाळ कोसळत नाही, कुठल्याही दंड पेनल्टीज लागत नाही. नंतरही आपण 2-3 वर्षानंतर एकाच वेळी सगळे अपडेट केले तरी ते चालू शकतात. या गोष्टीला कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे. परंतु यामुळे शेतकरी उत्पादक कंपनीला फायदा होऊ शकतो. जर आपण MSMEच्या व्याख्येमध्ये मॅन्युफॅक्चरर या कॅटेगरीमध्ये येत असू, जर आपलं पेमेंट कोणी बुडवलं असेल तर ते रिकवर होण्यासाठी आपल्याला कायदेशीर मदत लवकर मिळू शकते आणि याचे फायदेच आहेत, कुठलेही कंप्लायन्सेस नाही आहेत किंवा कोणते दंड पेनल्टीज यामध्ये नाही आहेत. शेतकरी उत्पादक कंपनीला पुढचा लागू होणारा कायदा किंवा आपण एक डिपार्टमेंटचा कंप्लायन्स म्हणूयात, त्यामध्ये पोल्युशन कंट्रोल बोर्ड म्हणजे महाराष्ट्र प्रदूषण नियामक महामंडळ MPCB. यानुसार जर आपण कोणत्याही प्रकारचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट सुरू करत असू तर आपल्याला याची नोंदणी घेणं हे आवश्यक आहे. याची नोंदणी ही दोन प्रकारे होत असते. एक कन्सेंट टू एस्टॅब्लिश, ज्यावेळेस आपण मॅन्युफॅक्चरिंग युनिटचं अगदी म्हणजे उद्घाटनाची पहिली वीट ठेवत असू त्याच्या आधी कन्सेंट टू एस्टॅब्लिश हे रजिस्ट्रेशन घेणं हे आवश्यक आहे. त्याच पद्धतीने ज्यावेळेस आपलं प्लॅन्ट बांधून पूर्ण होईल, मशिनरीचं रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल, या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील, तेव्हा आपल्याला कन्सेंट टू ऑपरेट हे महाराष्ट्र प्रदूषण नियामक महामंडळाचं रजिस्ट्रेशन घेणं हे आवश्यक आहे. त्यानंतर शेतकरी उत्पादक कंपनीला पुढचा लागू होणारा कायदा किंवा कंप्लायन्स म्हणूया भारतीय खाद्य सुरक्षा आणि मानक प्राधिकरण म्हणजे FSSAI food licence आपण असं म्हणूयात. जर आपण शेतकरी उत्पादक कंपनी ही खाद्य रिलेटेड कुठल्याही प्रकारची ॲक्टिव्हिटी करत असेल तर त्यावेळी आपल्याला याचं रजिस्ट्रेशन घेणं हे आवश्यक आहे, मॅन्डेटरी आहे. आणि शेतकरी उत्पादक कंपनीची 12 लाखाच्या आत नोंदणी असेल तर बेसिक, महाराष्ट्रात आपण काम करत असू तर स्टेट लायसन्स आणि महाराष्ट्राच्या बाहेर किंवा एक्सपोर्ट करणार असू तर अशा वेळी आपल्याला सेंट्रल लायसन्स हे काढावं लागतं आणि यानुसार दरवर्षी आपल्याला रिटर्न्स भरावे लागतात. ही गोष्ट लक्षात घ्या, बरेच जण हे विसरतात, त्यासाठी दंड पेनल्टीज खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. आणि ठराविक कालावधीनंतर म्हणजे आपण फूड लायसन्स एका वर्षासाठी काढलं तर एका वर्षानंतर ते पुन्हा रिन्यू करणं हे आवश्यक आहे. त्यासाठी जे रिटर्न्स भरणंसुद्धा हे आवश्यक आहे. त्यामुळे शेतकरी उत्पादक कंपनी याबाबत लक्षात घ्यावं. त्यामुळे शेतकरी उत्पादक कंपनींनी आपल्याला फूड लायसन्स लागू असेल तर नक्की काढून घ्यावं आणि त्यानुसार आवश्यक ते पाठपुरावे केले पाहिजे. या व्यतिरिक्त शेतकरी उत्पादक कंपनी जर एक्सपोर्ट करणार असेल तर त्यांना IC code म्हणजे ImportExportCode याचं रजिस्ट्रेशन घ्यावं लागतं. जर आपण खाद्याने रिलेटेड, फूड रिलेटेड काही माल एक्सपोर्ट करणार असू किंवा इम्पोर्ट करणार असू तर अशा वेळी आपल्याला अपेडाचं सुद्धा रजिस्ट्रेशन घ्यावं लागतं. आपल्याकडे वजन काटे असतील, वेब्रिज असेल किंवा छोटा वजन काटा जरी असेल त्याचंसुद्धा आपल्याला काही कालावधीनंतर रजिस्ट्रेशन रिन्यू करावं लागतं, त्याची पुन्हा तपासणी केली जाते. या बरेच गोष्टी आहेत, बरेच कायदे आहेत जे शेतकरी उत्पादक कंपनीला इतर व्यापारी आणि उद्योजकांप्रमाणे लागू असतात. त्याचे पाठपुरावे वेळेवर नाही केलेत, कंप्लायन्सेस नाही केलेत तर प्रत्येक गोष्टीसाठी कायदेशीर जबाबदाऱ्या ठरवलेल्या आहेत. मग ते दंड पेनल्टीच्या स्वरूपामध्ये असतील किंवा इतर कायदेशीर कार्यवाही असतील. त्यामुळे शेतकरी उत्पादक कंपन्यांनी एक व्यावसायिक म्हणून, एक उद्योजक म्हणून या सगळ्या गोष्टी समजून घेणं आणि त्याचे योग्य वेळी पाठपुरावे करणं हे आवश्यक आहे. तुम्हाला जर या गोष्टी समजून घ्यायच्या असतील तर आम्ही नियमित यासाठी काही वेबिनार आयोजित करतो, त्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा. आपण प्रत्यक्ष त्यामध्ये याविषयी डिस्कशन करूयात आणि या सगळ्या गोष्टी समजून घेऊयात. हे कंप्लायन्सेस जर तुम्हाला आमच्या माध्यमातून करून घ्यायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या हे व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकतात. ते कंप्लायन्सेस करून देण्यासाठी आम्ही आपल्याला आमच्या व्यावसायिक सेवा देऊ शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओची तुम्हाला माहिती आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त शेतकरी उत्पादक कंपन्यांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा, जेणेकरून त्यांना ही माहीत नसलेली माहिती माहिती होईल आणि ते त्याबाबत जागृत होऊन आवश्यक ते कंप्लायन्सेस वेळेवर करू शकतील. त्याच पद्धतीने असेच उद्योग व्यवसाय संदर्भातले व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.